अनंत टी देई रिफ्रेश हमी.
सोशल मीडियावरती कन्नड भाषेबाबत एक पोस्ट व्हायरल झाल्यानंतर कर्नाटक आणि परराज्यातील लोकात याबाबत एक चर्चा सुरू झाली आहे. एक्सवर व्हायरल झालेल्या पोस्टमध्ये उत्तर भारतासाठी बंगळुरू बंद आहे असं लिहिण्यात आल्यानंतर मोठा वाद निर्माण झाला आहे. एक्सवर केलेल्या पोस्टमध्ये एका युजरनं म्हटलं आहे की ज्यांना कन्नड शिकायची नाही अशा उत्तर भारत आणि शेजारील राज्यांसाठी बंगळुरू बंद आहे. जर ते भाषा आणि संस्कृतीचा आदर करू शकत नसतील तर त्यांना बंगळुरूला त्यांची गरज नाही. दरम्यान पोस्ट करणाऱ्या युजरचं नाव बब्रुवाहन असं असून त्याच्या या पोस्टनं अनेकांचं लक्ष वेधलं आहे. त्याने तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी केलेल्या या पोस्टला आतापर्यंत एक लाख वीस हजाराहून अधिक व्ह्यूज मिळाले आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.